दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली गावची ही अत्यंत भयानक आणि माणुसकीला काळीमा फासणारी आज पहाटेची घटना. पंढरपूरला देवदर्शनासाठी निघालेल्या भाविक महिलांना लुटून एका अल्पवयीन मुलीला गळ्याला कोयता लावून फरफटत नेऊन तिच्यावर बलात्कार केल्याची अमानुष घटना आज पहाटेच्या वेळी घडलेली आहे. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरून पंढरपूरला देवदर्शनासाठी निघालेल्या आणि पहाटेच्या वेळी एका हॉटेलवर चहा पिण्यासाठी थांबलेल्या या महिला पुरुषांना दोन अज्ञात चोरट्यांनी व नराधमांनी अगोदर चटणी टाकून लुटले आणि त्यानंतर याच कुटुंबातील एका अल्पवयीन मुलीला गळ्याला कोयता लावून फरफटत नेऊन तिच्यावर अत्याचार केल्याची घटना घडलेली आहे. आज पहाटे 4, 4:15 वाजण्याच्या सुमारास स्वामी चिंचोली गावच्या नजीक ही घटना घडली. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरून चारचाकी गाडीतून एका गावातील महिला पुरुष पंढरपूरला देवदर्शनासाठी निघाले होते. त्यावेळी दौंड पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या स्वामी चिंचोली भागात एका चहाच्या टपरीजवळ चारचाकी वाहनातून हे सगळेजण चहा पिण्यासाठी थांबले होते. त्यावेळी दोन अज्ञात दुचाकीवरून आले. त्यांनी कोयत्याचा धाक दाखवला, डोळ्यामध्ये लाल रंगाची चटणी टाकली आणि महिलांच्या गळ्यातली 1.5 लाख रुपयांचे सोन्याचे दागिने लुटले आणि त्यातल्या एकाने एका अल्पवयीन मुलीला टपरीच्या पाठीमागे असलेल्या नाल्या शेजारील झाडीमध्ये अंधारात नेऊन तिच्यावर बलात्कार केला. या घटनेनं दौंड तालुकाच नव्हे तर पुणे जिल्हा हादरला असून महाराष्ट्रात नेमकं काय झालंय आणि एवढी मोठी नराधमांची दहशत का माजते आहे, कायदा आणि सुव्यवस्थेची भीती त्यांना का वाटत नाही, असा प्रश्न निर्माण झाला आहे.
आज पहाटे दौंड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 4:15 वाजताच्या सुमारास पुणे सोलापूर हायवेवर स्वामी चिंचोली या गावाच्या पुढे 200-300 मीटर अंतरावर एक प्रवासी वाहन पुणेहून सोलापूरला जात असताना त्या ठिकाणी एका चहाच्या टपरीवर चहा घेण्यासाठी, पिण्यासाठी थांबलेले होते. त्यावेळेस एका वाहनावरून दोन त्या ठिकाणी युवक येऊन त्यांच्यावर जबरदस्तीने कोयता दाखवून त्यांच्या अंगातलं जे ज्वेलरी आहे त्यांनी ते जबरदस्तीने हिसकावून घेतलेलं आहे. त्यामधील एक 17 वर्षाची जी मुलगी आहे तिला धमकावून त्यांनी त्या चहाच्या टपरीच्या पाठीमागे घेऊन जाऊन तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. या अनुषंगाने दौंड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून सध्या या गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.